नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, DAINIK BAHUJAN SAURABHचा मुख्य संपादक. बहुजन सौरभ यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज संपूर्ण देशात एक मोठी घटना घडली, ती म्हणजे पंजाब हरियाणाच्या बॉर्डरमध्ये मोठ्या संख्येने शेतकरी आंदोलनासाठी उग्र झालेले आहेत. ते सर्व दिल्लीकडे यायला वळाले आणि दिल्लीवरती येताना रस्त्यावरती मोठमोठाले बॅरिकेड, मोठमोठाले खिळे लावून आणि अश्रुधूर मोठ्या प्रमाणात त्याचा वापर करून त्यांना पांगवण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यात अनेक शेतकरी जखमी झालेले आहेत आणि त्या जखमीमुळे पुन्हा अजून ते पूर्ण ते आंदोलन उग्र झालेलं आहे. उग्र झाल्यामुळे तिथे फार भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दुसरीकडे प्रधानमंत्री आमचे अबुधाबीला जाऊन एका मंदिराचं उद्घाटन करत आहेत, त्याच्याच बाजूला यू ए ईला आणि गव्हर्मेंटकडनं त्यांना फ्रेश स्टॉक करण्यासाठी एक निवेदनही देण्यात आलेलं आहे. परंतु कालही त्यांचं एक डिस्कशन झालं आणि ते फेल ठरलं. महत्त्वाचा मुद्दा असा होता की दोन वर्षापूर्वी याच्यात हे आंदोलन तेवढंच उग्र होतं आणि सरकारने त्यांना आश्वासन दिलं की आम्ही दोन वर्षाच्या आत याच्यावरती निकाल लावू. दोन वर्षाचा पूर्ण पिरियड संपल्यानंतरही ते मात्र आंदोलन उग्रच राहिलं आणि अजूनपर्यंत सरकारने काही न केल्यामुळे शेतकरी पुन्हा भडकलेला आहे. त्यांना मिनिमम सपोर्ट प्राईस म्हणजे कमीत कमी जे आम्ही त्याच्यात लागत आहे जे आमच्या शेतीवरती, ती प्राईस त्याच्यापेक्षा कमी भावाने विकू नये आणि तो दंडनीय अपराध समजावा, अशा पद्धतीची ती भूमिका आहे. बंधूंनो, याच्यावरती तर मी एक छोटासा आपण व्हिडिओ बघू, परंतु त्याच्यात अत्यंत महत्त्वाचा एक स्वामीनाथन आयोगाचा एक निकाल आहे आणि त्याच्यामध्ये अनेक गोष्टी प्रामुख्यानं दिलेल्या आहेत. मला तुम्हा सर्व लोकांना सांगण्याची एक इच्छा होईल की आणि सांगावं लागेल की या सर्व या आयोगाहीपेक्षा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही नमूद केलेल्या बाबी आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या आज ठरतात. त्यांनी सर्व याच्यावरती एकच तोडगा काढला की जोपर्यंत तुम्ही ह्या सर्व जमिनीवरती सरकारचा ताबा होत नाही, सरकारचा ताबा होणं म्हणजे सरकारच्या त्या जमिनी घेणं नाही, राहील त्यांच्या त्याच्यावरती, परंतु सरकारचं नियंत्रण मात्र सरकारचं असलं पाहिजे आणि त्यांनी कंपनी ॲक्टच्या अंतर्गत याला रजिस्ट्रेशन झालं पाहिजे. जेव्हा कंप एखाद्या कंपनीच्या अंतर्गत जर त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन झालं तर त्याच्यामुळं त्यांना सर्व लोकांना तिथल्या रोजगार व्यवस्थित मिळेल, मिनिमम हे मिळेल, प पगार मिळतील, व्यवस्थित तिथे काम करण्याचे वेळ ठरवतील आणि शासनाच्या मार्फत सर्व लोकांना त्याच्यात कोणतं उत्पादन घ्यायचं, काय द्यायचं आणि त्याच्यातलं प्रत्येक सो सुखसोयी ज्या सोयी असतात, सीड्स आहेत, बीज आहेत, फवारण्या आहेत, त्याच्यानंतर ट्रॅक्टर आहे, डीप, हे सर्वच्या सर्व ते शेतकरी करतील आणि त्यांना तो उपाय म्हणून त्यांना एक व्यवस्थित रोजगार मिळेल अशा पद्धतीची ती भूमिका होती. कारण त्याच्याशिवाय त्यांना माहिती आहे की छोट्या छोट्या जमिनीचे दिवसेंदिवस तुकडे होतील आणि अनेक शेत्या त्याच्यामधनं निकामी होतील. आज जी घटना तिथे घडते आहे ती फक्त तिकडचे पंजाब आणि हरियाणाचे आज जे फूड ग्रे म्हणजे शेतकरी आहेत ते अत्यंत प्रखरतेने किंवा मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादक आहेत भारताचे आणि त्यांना अजूनही त्या शेत्या आपल्याजवळ ठेवून मिनिमम प्राईस गव्हर्नमेंटकडनं घेण्याची घ्यायची आहे आणि अशा सिच्युएशनमध्ये गव्हर्नमेंट फार अडक अडचणीत आलेली आहे. आज दुसरीकडे जेवढे विपक्ष गट आहेत, specially Congress, Aam Aadmi party, even Rashtrawadi पा काँग्रेस आणि त्यात मायावतीचा पुन्हा समावेश आहे. अशा पद्धतीच्या सर्व लोकांचा सतरा तारखेला एक तिथे मोर्चा होणार आहे. आणि आज राहुल गांधीची जी सभा होती आज छत्तीसगडला, ती आता तिथे तिथेमध्ये काही साठी स्थगिती देऊन ते सर्वच्या सर्व लोक आता सतरा तारखेच्या तारखेला दिल्लीकडे निघालेले आहेत आणि दिल्लीला किंवा त्या बॉर्डरवरती अजून निश्चित झालेली नाही तारीख, त्याच्यावरती मोठी सभा होण्याची शक्यता आहे. सर्वांनी आपले तिथे हे दिलेले आहेत. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की जे स्वामीनाथन आयोगाने जे केलेलं आहे त्याच्यात मात्र याचा बाबासाहेबांनी केलेला आहे याचा कुठेही उल्लेख नाही. त्यांनी ज्या ज्या पद्धतीने जे लिहिलेले आहे त्यांच्या याच्यामध्ये ते म्हणजे डिस्ट्रीब्युशन ऑफ लँड म्हणजे बाबासाहेबांच्या त्याच्यात, परंतु बाबासाहेबांचा उल्लेख मात्र त्यांनी कुठेही केलेला नाही. डायव्हर्शन ऑफ लँड म्हणजे जी ॲग्रिकल्चर जी ज्याची फॉरेस्टची लँड असेल ती त्याला डायव्हर्ट करून त्याला वेगवेगळ्या भागामध्ये करणं, ग्रेझिंगसाठी हा सर्वांचा राईट राहील. ते बाबासाहेबांनी जेवढं केलं, परंतु बाबासाहेबांनी नटशेलमध्ये जर तुम्ही त्या कंपनीच्या फॉर्मॅटमध्ये केलं तर प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट करता येईल, लोकांचे पैसे त्याच्यामध्ये लागतील आणि सर्व लोकांना एका मिनिमम वेजेसच्या ह्याच्यानी आणि सर्व लँड रिफॉर्म्स होईल अशा पद्धतीची बाबासाहेबांची भूमिका होती. आणि स्वामीनाथनची मात्र त्याच्यामध्ये डेव्हिएशन आहे थोडंफार आणि त्यांनी अनेक गोष्टी स्वामीनाथांनी च्या आयोगाने हे केलेलं आहे. क्रॉप इन्शुरन्स, तुम्हा सर्व लोकांना मला सांगावंसं वाटेल की मी इन्शुरन्समध्ये, क्रॉप इन्शुरन्समध्ये स्पेशली मी त्याचा तज्ज्ञ आहे आणि मला माहिती आहे की तिथे कुठे कुठे ह्या लोकांनी काय काय खडगा करून ठेवलेला आहे जेणेकरून त्याचा लाभ कास्तकारांना मिळेल नाही, मिळणार नाही आणि ते तसेच राहतील. पुन्हा मला शेतकऱ्यांनी जे जे काही प्रोजेक्ट आहेत त्याच्यामध्ये कशा तफावती आहेत आणि किती लूटमार आहे आणि राजकीय क्षेत्रात त्याचा किती हस्तक्षेप आहे या सर्वांच्या बाबतीत मला मी नोकरी करत असताना मग मी त्याच्याशी माझा संबंध आलेला आहे. त्याच्यामुळं मला निश्चितच असं वाटतं आहे की शासकीय लेवलवरती गरीब लोकांना, शेतकऱ्यांना, शेतमजुरांना लाभ मिळावा ही मना मुळातच भावना नाही. आणि त्याच्यामुळे आज सत्तर वर्ष होऊनही जी आज आपली जी राज्यघटनेच्या याच्यात जे जे काही शेतकऱ्यांना जे काही देणार होतो आपण तसं काही देऊ शकलो नाही. उलट त्याच्याचवरती पुन्हा अनेक त्यांच्या कर्जबाजारी होण्याची पाळी आलेली आहे. त्यांचे कर्ज मात्र कुठेही माफ होत नाही आहे. बाकीच्यांचे बिझनेसवाल्यांचे सर्वांचे कर्ज माफ होतात पण शेतकऱ्यांचे होत नाही. अशा पद्धतीची ती बातमी, अशा पद्धतीची घटना या देशामध्ये होत आहे. याच्यावरती ज्या पद्धतीचा तिथे लाठी चार्ज आणि मोठ्या प्रमाणामध्ये तिथे अश्रुधूर उडवत आहेत, सोडत आहेत नागरिकांना, एक युद्धाचं पट एक रणांगण तिथे सुरू झाल्याची दृश्य तुम्हाला लोकांना पाहायला मिळेल. बघूया आपण एक एक दोन क्लिप्स, त्याच्यामध्ये तुम्हाला अंदाज येईल आज तिथे त्या शंभू बॉर्डर बॉर्डरवरती काय चालेल ते.
वन फाइन डे आकर कहते हैं कि मेरी तपस्या में कमी रह गई। अभी तो विदेश घूम रहे हैं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, हिंदुत्व का प्रचार कर रहे हैं अबू धाबी में, लेकिन इधर जो कुछ हो रहा है उसको किस लिहाज से, किस हिसाब से देखा जाए? प्रोफेसर रविकांत जी।
प्रिया राजीव जी, देखिए पिछले दस साल में और दस साल के पहले की बहुत बात होती है कि पिछले पचास साठ साल में तो कुछ हुआ ही नहीं। एक बड़ा अंतर हम सब देखते हैं वो है संवेदनहीनता का। सरकार और प्रधान, इस समय सरकार का मतलब सिर्फ प्रधानमंत्री और मोदी है, लेकिन प्रधानमंत्री ने आज तक किसी भी ऐसे संवेदनशील मुद्दे पर, चाहे किसान आंदोलित हो रहे हों, चाहे महिला पहलवान आंदोलित हो, या सी ए एन आर सी पर देश का अल्पसंख्यक आंदोलित हो, का परिचय नहीं दिया है। और ये कभी लगा ही नहीं कि नरेंद्र मोदी इस देश के प्रधानमंत्री हैं। वो बार बार यही दिखाते हैं कि वो आर एस एस के प्रचारक हैं और एक तरह से प्रधानमंत्री नहीं बल्कि देश में वो तानाशाही चला रहे हैं। किसान इसके पहले भी बैठा, तेरह महीने तक साढ़े सात सौ किसानों की शहादत के बाद प्रधानमंत्री को उत्तर प्रदेश के चुनाव के पहले याद आता है कि हमारी तपस्या में कोई कमी रह गई, और उसके बाद उन्होंने वो सो कॉल्ड गारंटी की बात आजकल बहुत हो रही है, वो झूठी गारंटी दी। और आज फिर से अगर किसानों को एम एस पी के मुद्दे पर दिल्ली की सड़कों पर जूझना पड़ रहा है, आना पड़ रहा है, तो उनके लिए क्या इंतजाम किए जा रहे हैं? राजीव, आप कह सकते हैं देश का दुर्भाग्य है, ये लोकतंत्र के साथ मजाक है, और जनता के प्रति जो कर रहे हैं नरेंद्र मोदी वो इतिहास में दर्ज किया जाएगा। वो कीलें, वो सड़कों को पाट देना और पुलिस की ऐसी इंतजाम करना कि वो ड्रोन से सीधे गोली मार रहे हैं।
जो भी वो गोली चला रहे हैं वो आंख में, पेट में, सीने पर गोली चला रहे हैं। और वो अभी जो सैनिक जिसको आपने दिखाया था, जो किसान है, उसने कहा कि हमने इतने लंबे समय तक आर्मी में नौकरी की है, भीड़ को तितर बितर करने के लिए जो किया जाता है वो हम जानते हैं, लेकिन सामने से जो अटैक किया जा रहा है इसका मतलब है कि आपको उनको तितर बितर नहीं करना है, बल्कि आपको उन्हें सीधे टॉर्चर करना है, उनको मारना है, उनको सीधे अटैक करना है।
आपण नेहमीप्रमाणे बुद्धाची एक सुंदरशी क्लिप दाखवत असतो बुद्धा ह्या एपिसोडमधनं, आणि ती आज एक सुंदरशी म्हणजे तुम्हाला माहिती असेल की सिद्धार्थ गेल्याच्या नंतर संपूर्ण जबाबदारी ही नंद याच्यावरती होती. देवदत्ता हा सारखा बुद्धाच्या मागे लागलेला असतो आणि तो अजिबात तो अस्वस्थ असतो आणि नंद हा एकदम लहान असतो. तुम्हा लोकांना माहिती असेल की राजा शुद्धोधनाने सिद्धार्थाचं मन सा याच्यामध्ये संसारिक जीवनात वळावं म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये कनिका तिथे आणून ठेवलेल्या होत्या, तिथे मद्यप्राशन करण्याचा मोठा हे होता आणि अशा ठिकाणी आपला नंदला तिथे देवदत्त घेऊन जात असतो. देव देवदत्त ज्यावेळेस नंद घरी येत नाही त्यामुळे सर्वच्या सर्व राजा शुद्धोधनापासून सर्व बेचैन होतात आणि दारूच्या नशेमध्ये ते येताना मग त्याच्यानंतर जो संवाद झाला आणि त्याच्यानंतर नंदनी जे उत्तरं दिलेले ते तुम्हा आम्हा सर्व लोकांच्या समोर आता या क्लिपच्याद्वारे पाहूया. अत्यंत सुंदर क्लिप आहे, तुम्हाला निश्चितच आवडेल. बघूया.
महाराज, इतनी रात्रि हो गई, नंद अभी तक नहीं आया।
नंद अभी तक नहीं लौटा। इसके पश्चात वो अकेले कहीं नहीं जाएगा। जब भी जाएगा रक्षक उसके साथ होंगे। एक पुत्र खो चुका हूं अब।
महाराज, ऐसा ना कहें। आपके उस पुत्र ने आपका नाम इस संसार में उजागर किया है।
हाँ, दिया बनकर परिवार में थोड़ा प्रकाश फैला, परंतु उसने संपूर्ण विश्व में प्रकाश फैला दिया। अब यह दूसरा पुत्र कुछ करे तो
एक बार
प्रेम मदिरा रास लीला रंग भवन में सब तुझे।
नंद,
बस, तुम उसे कहां ले गए थे?
गणिकाओं के पास, रंग भवन में महाराज।
रंग महल जाने की उम्र है तेरी? नहीं मां, अभी बालक है ना समझ है। इसके दोषी हैं तो ज्येष्ठ देवदत्त, उनकी संगत में ये बालक भी भटक गया।
किस किस मापदंड से आप आप मुझे बुरा कह रही हैं यशोधरा देवी? महाराज, मैंने किसी को भी उसकी इच्छा के विरुद्ध कुछ नहीं करवाया।
हाँ महाराज, मैं वहां अपनी इच्छा से ही गया था। और हाँ, मैं इतना बड़ा हो गया हूं कि अपना बुरा भला समझ सकूं।
अच्छा, अब तो इतना बड़ा हो गया है।
हाँ, मैं इतना बड़ा हो गया हूं कि ये समझ सकूं कि आपने हमेशा ज्येष्ठ सिद्धार्थ को मुझसे कहीं अधिक प्रेम किया।
महाराज, आप आप नंद को रंग भवन जाने से कैसे रोक सकते हैं, जबकि रंग भवन का निर्माण आपने स्वयं करवाया सिद्धार्थ के लिए। आप ही चाहते थे कि सिद्धार्थ अपना समय गणिकाओं के साथ व्यतीत करे, आमोद प्रमोद करे। अब तो, तो यदि सिद्धार्थ का छोटा भाई चला गया तो इसमें कौन सा तूफान आ गया?
देवदत्त, अपनी जीवा को संभालो, कुछ ऐसा ना कहो जो।
यशोधरा देवी, मैं कहूंगा ये ये बेचारा नंद हमेशा इसके साथ सौतेला व्यवहार किया गया।
क्यों? क्यों? आप क्या कह रहे हो ज्येष्ठ? ज्येष्ठ सिद्धार्थ रंग महल में जाए तो वो आनंद की बात है, और मैं जाऊं तो ये ऐसा दुर्व्यवहार। पूरा बचपन मुझे अपने माता पिता का प्यार न मिला, क्योंकि उनकी सारी आशाएं, सारा ध्यान केवल ज्येष्ठ सिद्धार्थ पर ही केंद्रित था। बचपन तो खो दिया, पर अब तो आप सब मुझे जीने दीजिए।
नंद रुको, नंद रुको।
माँ, नंद मन का सरल है, यदि उसे उल्टी पट्टी पढ़ाई है उस चालाक देवदत्त ने,
पर वो शब्द जिससे उसने अपने माता पिता का कलेजा भेदा, वो तो उसी के थे ना।
एक पिता का धर्म निभाया, परंतु।
नेहमीप्रमाणे आज बहुजन सौरभ आज तुमच्यासमोर आम्ही प्रेझेंट करत आहोत. तारीख आज पंधरा फेब्रुवारी. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना गुन्हेगारासारखी वागणूक देऊ नका, तिथे ज्या पद्धतीने जे वातावरण निर्माण झालेलं आहे त्याच्याबद्दलची ती एक बातमी आहे. नेदरलँडमध्ये माजी पंतप्रधान आणि त्यांच्या पत्नीने स्वीकारले स्वेच्छामरण. काय त्याच्यानंतर एक बातमी आहे, मागासवर्गीय आयोगातून चंदलाल मेश्राम यांना हटविले, कारण चंदलाल मेश्राम मेश्रामनी सजेशन दिलं होतं आयोगाला की जोपर्यंत मराठा याच्यातला मागासले पण तुम्हाला याचा सर्वे करत नाही तोपर्यंत पुढची कारवाई करू नका, म्हणून त्यांना हटवण्यात आलं आहे. भाजपाकडून राज्यसभा उमेदवाराची यादी, त्याच्यात अशोक चव्हाणांचं नाव. अजित पवार गटाकडून प्रफुल्ल पटेल यांचा राज्यसभेसाठी उमेदवारी, पान एकवरती आम्ही घेतलेली बातमी आहे. तसंच आज ब बिल्किस बानो प्रकरणात गुजरात गुजरात सरकारकडून पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखवली की त्याच्यात पुनर्विचार करायला पुनर्विचार करायला. तर पुनर्विचाराची अप्लिकेशन फाईल केल्यानंतर ऑलरेडी सुप्रीम कोर्टाने त्याला सर्वच्या सर्व रिजेक्ट केलं. म्हणजे कुठेतरी ढकलत ढकलत पुढे नेणं हा त्यांच्या मागचा ती भूमिका असण्याचं दिसते. त्याच्याच खाली आज अत्यंत महत्त्वाची बातमी आज आम्ही घेतलेली आहे मनोज जरांगे यांची. ते म्हणतायत की मी मेल्यावर या सरकारला धारेवर धरा. मराठा आंदोलनाचे ते एक मोठे प्रणेते ठरलेले आहेत आणि पूर्ण संपूर्ण मराठा समाज त्यांच्या मागे आहे आणि परंतु आता सर्व मीडिया आणि यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष करणं सुरू केलं, त्यामुळे आज ते त्यांच्याकडे दुर्लक्षित आहेत आणि त्याचा आज पाचवा दिवस, त्यांना अत्यंत आज पाचव्या दिवसामध्ये त्यांची तब्येत हलावल्याचं दिसते आहे. त्याच्या बाजूला आज आम्ही दोन तीन जाहिराती दिलेल्या आहे. अल्पेश प्रशांत राऊत जन्मदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा.
तसंच आज आमचे भाऊ वासनिक यांच्या पुस्तकांचे च्या प्रकाशनाची आणि किमतीची लिस्ट आम्ही दिलेली आहे. खालील अखिल भारतीय पाली भाषा साहित्य संमेलन नागपूर अठरा फरवरी, त्याचा संपूर्ण अजेंडा आम्ही तुम्हाला दिलेला आहे. माझी इच्छा आहे की तुम्ही सर्व लोकांनी पाली भाषा संमेलनात सामील व्हावं. त्याची पाचशे रुपये तिकीट आहे, जेवण्या खावण्याची सोय आहे, दिवस दोन दिवसाचा कार्यक्रम आहे. अशोक भाऊ सरस्वती यांनी त्यांच्या पुढाकाराने तो सर्व कार्यक्रम घडतो आहे. दीक्षाभूमी इथे होणार आहे, त्यासाठी सर्वांनी येण्याची माझं अपील आहे तुम्हा सर्व लोकांना. आज एक पान चारवरती गोंदिया न्यायालयात वकिलाला शिक्षा ठोठावण्याचा निषेध. तिथे छोट्या कुठल्या तरी एखाद्या वादा या गोष्टीमुळे जजमध्ये आणि वकिलामध्ये थोडासा वाद निर्माण झाला आणि जजनी म्हटलं की एक तर तुला नव्वद रुपये फाईन द्यावं लागेल किंवा तुला मग ते सात पाच दिवसाची आम्हाला शिक्षा होईल. पण त्याच्यावरनं खूप मोठा वाद निर्माण झालेला आहे. ती एक बातमी आम्ही लिहिलेली लावलेली लावलेली आहे. भारतीय बौद्ध महासभा महा महानगरतर्फे डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम यांचा सत्कार. तुम्हाला माहिती आहे की आत्ताच त्यांना अनेक ठिकाणी चंद्र चंद्रशेखर मेश्राम यांना पद्मश्री मिळाल्याबद्दल जिकडे तिकडे सत्कार होते आहे. आज त्याच्या शेजारी आज आमची बातमी सतरा फेब्रुवारीला नागपुरात ई व्ही एम विरोधी राष्ट्रीय परिषद, सर्वच महत्त्वाचे लोक आलेले आहेत. वामन मेश्राम यांचे अध्यक्ष राहणार आहेत. परंतु आज सर्वांना पर्टिक्युलर नावासाठी नाही, कोणाचं नाव आहे, परंतु सर्व संघटनांनी तिकडे त्यांची वैयक्तिक याच्यावरती तिथे जमलेलं आहे. इंदोरा इथे त्या पटांगणामध्ये हे होणार आहे. माझी अशी तुम्हा सर्व लोकांना विनंती आहे की जास्तीत जास्त मोठ्या संख्येने ई व्ही एमच्या विरोधामध्ये आम्ही झालो पाहिजे, कारण ई व्ही एममुळेच सर्व आपली देश आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या सर्व संविधानाची पायमल्ली होत आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्व लोकांनी जास्तीत जास्त संख्येने तिथे उपस्थित राहावं असं मी बहुजन सौरभच्या वतीनं तुम्हा लोकांना आवाहन करतो. महाजन कोचे परिपत्रक काढूनही काही मुजोर कंपन्याकडून कंत्राटी कामगारांच्या पेमेंटची दिरंगाई, तुम्हाला माहिती आहे, ही कोराडीची बातमी आहे. तिथले अनेक छोटे मोठे कामं प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टरकडे दिलेले आहेत, परंतु तिथल्या लोकांना बरोबर पगार न मिळाल्यामुळे पुन्हा एम एस सी बीने त्यांना नोटिसेस दिल्या, पण काही त्याचा उपयोग होत नसल्याची बातमी आम्ही दिलेली आहे. लुई ब्रेल महोत्सव दोन हजार चोवीस साजरा, राष्ट्रीय अंध व जनकल्याण उद्दिष्ट संस्थेमार्फत हा कार्यक्रम घेण्यात आला होता, तो स साजरा झाल्याची बातमी आज आम्ही दिलेली आहे. राज्य सरकारी सेवानिवृत्त संघटनेचा सोळा फेब्रुवारीला देशव्यापी संपाचा पाठी संपाला पाठिंबा. त्याच्याच खाली मनीषनगर येथे रमाई जयंती साजरी, तुम्हाला माहिती आहे की जिकडे तिकडे रमाई जयंतीचा कार्यक्रम होता, त्याच्याबद्दल आम्ही मनीषनगरची बातमी दिलेली आहे. क्रांती वीरांगना हौराबाई पाटील सामाजिक संस्कार पुरस्कार डॉक्टर लीना निकम यांना प्रदान. क्रांतिकारक कारकांचा इतिहास आज समाजासमोर लेखन व अन्य माध्यमातून आला पाहिजे, दिनकरराव पाटील यांचं आव्हान. सर्वज्ञाच्या पुनर् प्रबोधिनीची चळवळ पुन्हा रिक्त पुरात पुरातूनच एक सुंदरशी एक बातमी, एक माशरान इथली एक बातमी आहे आणि ती आज आम्ही खाली घेतलेली आहे. पंधरा फेब्रुवारीला बार्टीच्या एक दिवसीय रमाई महिला साहित्य संमेलन. त्याच्यानंतर आज बघूया, आज आपण पान, आज आमचा अग्रलेख फार महत्त्वाचा आज आम्ही झालेला आहे, तो म्हणजे जंगलेले जुने उमेदवार पाडा व नवीन उमेदवार निवडा. आज परिस्थिती अशी झालेली आहे की जे लोक म्हातारे झालेले आहेत तिथे आणि तिथे ज्या राज्यसभेमध्ये, लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये ज्या लोकांना आम्ही पाठवतो ते काहीच बोलत नाही, वर्षानुवर्ष बोलत नाही आणि अजूनही त्याच लोकांना तुम्ही जर पाठवाल तर ते निश्चितच समाज आपल्या संविधानाचं जे उद्दिष्ट आहे ते साध्य होणार नाही. अनेक लोकांना त्याचे जे राज्य जे अधिकार आहेत ते मिळणार नाही. असं लोक म्हणतात की जुनं ते सोनं, पण त्याच्यामध्ये ते लागू नाही आहे. जोपर्यंत तुम्ही जुन्या लोकांना काढणार नाही, नवीन लोकं पुढे येणार नाही आणि त्यांची प्रगती होणार नाही आणि ते जुन्या नवीन लोकांना पुन्हा तयार करत नाही, तोपर्यंत आपल्या संविधानाच्या दिलेल्या ज्या काही मूलभूत गरजा किंवा लोकांचे जे अधिकार आहेत ते आपण जपून ठेवू शकणार नाही. एक सुंदरशी एक कथा आम्ही लिहिलेली आहे, देव शोधतोय. एक लहान मुलाची एक कहाणी आहे. एका शाळेतनं तो येतो आणि जिकडे तिकडे पाहून तो देव देव शोधतोय याच्यावरती त्याचा निबंध लिहायचा असतो आणि त्याची आई त्याला विचारते की तू काय शोधतो, आणि त्याच्यावरती एक सुंदरसं त्यांनी एक उत्तर दिलेलं आहे की देव हा माणसात शोधायचा असतो. हे अशी सुंदरशी कथा तुम्हाला निश्चितच आवडेल. त्याच्याच बाजूला आज आम्ही दिलेली आहे न्याय कुणाला मागायचा. आज अनेक संघटना आहेत आणि त्याच्यात वेगवेगळ्या लोकांना एक संजयची एक का कहाणी आज आमच्या भगिनींनी ती दिलेली आहे, अरुणा सबाने यांनी. एका गा आपल्याच शहरातली एक बाब आहे, छोटेसे एका विद्यार्थ्याला दहाव्या वर्गातल्या एक एक रंग गुंडा एक गाडी घेऊन येतो, हातात कडा असतात आणि तो गाडी तो येताना गाडी पाहून तो मागे घेतो आणि तो तू समोर का आणली म्हणून त्याला त्या थोबाडीत मारतो, त्याच्या हातातली काडी घेऊन त्याला मारतो आणि अशा पद्धतीने तो त्याच्यावरती अरेरावी करतो. नंतर कळते की तो पोलिसचा माणूस होता, दारू पिऊन होता, अशा पद्धतीचा आहे, परंतु त्याची दुजोरा मात्र पोलिसांनी केलेली नाही. त्याच्यासाठी आमच्या भगिनी अरुणा सबाने म्हणतात की अशा लोकांना आपण काय केलं पाहिजे. प्रश्न आहे तुम्हा सर्व लोकांच्या समोर की याच्यावरती तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत. निश्चितच तुमच्या प्रतिक्रिया सबाने मॅडमला कळवा, त्याच्यात मग तिलाही आनंद होईल. आणि अशा पद्धतीचेच आपले आपलं लिखाण असलं पाहिजे. आज आमची एक दुसरी वसंत कासारे यांचा देव शोधतोय याची ती कथा, त्याच्याच खाली आम्ही आदिवासीचे मरण स्वस्त होत आहे, सातत्यानं आमचे मित्र वामन शे शेळमाके हे लिहित असतात आणि ते आदिवासींचे अनेक प्रश्न घेऊन ते पुढे येत आहेत आणि त्यांनी आजच्या याच्यातही त्यांनी बऱ्याचशा गोष्टी त्यांच्यावरती नमूद केलेल्या आहेत. आज बघूया पान तीनवरती आम्ही काय लिहिलेलं आहे. Doctor Babasaheb Ambedkar Hindu code bill आणि उत्तराखंड समान नागरिक कायदा. तुम्हा सर्व लोकांना माहिती असेल की समान नागरिक कायदा हा फक्त देशामध्ये गोवा इथेच आहे आणि आता तो मात्र उत्तराखंडामध्ये त्यांनी लागू केलेला आहे. बाबासाहेबांचं तेच म्हणणं होतं की समान नागरिक कायदा जोपर्यंत या देशात येणार नाही तोपर्यंत ही जातीचा जे राजकारण आहे ते संपणार नाही. आज गोव्यामध्ये जातीची तीव्रता ही फार कमी आहे. सर्व जाती धर्मातले लोक एका दुसऱ्यासोबत लग्न करतात, त्याच्यामुळे आपल्याकडे ते नसल्यामुळे अनेक आपण लोक जे गुंता गुंतून आहोत एका पर्टिक्युलर जातीत किंवा धर्मात, ते निश्चितच कमी होईल. अनिल वैद्य आमचे भागधारक आहे, आमचे बहुजन सौरभचे अत्यंत जवळचे आणि ते भागधारक असल्यामुळे ते आमचे मित्रही आहेत. त्यांचा हा सुंदरसा लेख. आज बघूया त्याच्याच खाली एक सुंदरसा एक लेख आमच्या मित्राने दिलेला आहे, राजू बोरकर. त्यांनी डोळे हे जुलमी गडे, एक प्रेमावरती, प्रेम कसं असते आणि त्याच्यावरती कसं जपून राहायचं आणि आजच्या प्रेमाची परिभाषा ही कशी बदललेली आहे याच्यावरती सुंदरसं त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. अत्यंत मार्मिक आहे आणि सर्वांना आवडण्यासारखं आहे, निश्चित वाचावं. एक त्याच्या शेजारची आज आम्ही बातमी घेतलेली आहे इजेड खोब्रागडे यांची. घमंडी तानाशाही I S अधिकाऱ्यास बी डी ओने जोडा फेकून मारला, ही यू पीतली बातमी आहे आणि ती बातमी जी काय असेल ती त्यांनी लिहिलेलं आहे की माणूस एखादा संतापला की तो कुठल्या विद्रोह करेल अशा पद्धतीची ती बातमी आम्ही दिलेली आहे. एक त्याच्याच खाली आज आम्ही बाबा बिडकर यांचा एक सुंदरसा लेख दिलेला आहे, विद्रोहींच्या मंड मांडवात येणाऱ्या विषमतावाद्यांशी काडी मोळ घेतला पाहिजे, एक सुंदरसा लेख आम्ही आज त्याच्यामध्ये दिलेला आहे. वाचण्यासारखं आहे की बहुजनांना उद्देशून वर्धा इथे एक आत्ताच एक संमेलन झालं होतं अळमनेरला आणि त्या संबंधात काय काय घडलं त्याच्यावर पूर्ण तपशील करून त्यातला उत पूर्णच्या पूर्ण सं संपूर्ण तिथली माहिती आज त्यांनी तिथे बाबा बिडकरांनी मांडलेली आहे. अशा पद्धतीने बहुजन सौरभचे आम्ही चारही पानं संपवलेले आहे. बंधूंनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच तुम्ही त्याला फॉरवर्ड करा, लाईक करा, कारण लोकांना आज बुद्धा बुद्धाच्याबद्दल, बाबासाहेबांबद्दल आज जिकडे तिकडे स्वामीनाथांच्याबद्दल विचार करतात, परंतु बाबासाहेब मेन इथले फाउंडर होते. त्यांना शेतकऱ्यांबद्दल आत्मीयता होती, ती आत्मीयता दुसऱ्यात कोणातही दिसत नाही, परंतु आज त्यांचं नाव मात्र कोणी घेत नाही. ही आपली एक फार मोठी शोकांतिका आहे. मला पुन्हा माझा जो अनुभव आहे त्याच्यावरनं मला सांगता येईल की आंबेडकरी समाजाने आता पुढे आलं पाहिजे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या चर्चासत्र आणि गावात आपण काय करू शकतो आणि जिथे जिथे शेतकऱ्यांचं ज्या ज्या पद्धतीने एक्सप्लॉयटेशन झालं असेल तर कमीत कमी सरकारला शेकडो पत्रं तर आपण देऊ शकू. जर कोणाची इच्छा असेल की आपण या याच्यामध्ये असे छोटे मोठे कार्यक्रम आपण घेतले पाहिजे तर निश्चितच तुम्ही माझ्याशी संपर्क करा. आपण निश्चित सर्व मिळून आपण त्यांच्या काहीतरी उद्धारासाठी काहीतरी करू. निश्चितच एवढं बोलतो आणि इथेच थांबतो. भेटूया उद्या सोळा तारखेला. तोपर्यंत जय भीम.